काट्याची मी माझ्या मुलाचं शिक्षण केलं, त्याच्यासाठी मी कितीतरी कष्ट केले, पण त्याला आठवत नाही की आपली आई मी आहे त्याची म्हणून.
जाऊ द्या, जातील हे पण दिवस. दुःख करू नका. आपण काय वनात पडलोय का? आपल्याला पण इथं चांगली माणसं हे आहेत, ते आपलेच आहेत ना.
हो.
मॅडम आहेत आपले इतके छान, ते आपले आहेत ते आपले भाऊ समजायचे, बहिणी आहेत वरती. हा, काही दुःख करू नका.
आणि
त्याच्या संगोपनात गेलं आणि त्याने मला इथं आणून सोडलं. आई बाबा म्हातारे झाले की ओझं होतं.
मला आश्रम मध्ये आणून टाकलं. हा, मग मी काय करायचं सांगा तुम्ही.
असू द्यावं,
हा?
जातील हे पण दिवस.
आणि टाकलं ते टाकलं, येत पण नाही,
आपण की आपलं या जगात कुणीच राहिलं नाही.
राहिलं नाही.
सर्व काही ते आपलं सर्वस्व तोच असतो. पण असं आता जीवन जगायचं ठेवलं.
मी वाट पाहते की आज येईल, उद्या येईल, परवाला येईल, पण त्याचा येण्याचा काही विचारच नाही.
माझे होते येईल अहो कधी नाही कधीतरी.
आणि तुम्हाला सांगते काटे मावशी, ती नाही आला तर मी जेवत पण नव्हते.
नाही म्हणलं
मनाचे दोन वाजले सकाळी गेला शाळेला, तर तो अजून आला नाही का?
शाळेत आलं नाही. हो, हे पहा, आई आई कशासाठी, आईचा कळवळा असतो.
कधी यायचे नाही.
आईचं हृदय हे वेगळंच. आई ते आईच असते शेवटी. मग जीवाला खूप यातना होतात. रोज रडते मी त्याच्यासाठी, रोज. मला रोज माझ्या श्रीपाद माझ्या डोळ्यासमोर दिसायला हवा असं रोज वाटतं हो मला. मला करमत नाही हो इथं,
काय करायचं?
अजिबात करमत नाही. उगा तर मॅडमने इथं कार्यक्रम ठेवतात, आपले जमते चालू आहे आपलं. आई बाप फक्त लहानपणीच लागतात.
हो, फोन आला तरी सुद्धा म्हणतो असा विचार कर की मला ठेवलं की कसं राहायचं.
दिवस
आणि जी आहे ती माझ्या बायकोच आहे. आता तुला काय जे मी सांभाळतोस ना, पैसे भरतोय बघा असं म्हणतो. हा, तुला सांभाळत नाही असं समजू नको. माझे मी कुठं जाणार? मला मस्त बहीण आहे, भाऊ आहे. त्यांनी काय माझं घेतलं का? ह्याच्या बापाचं केलं ना मी सगळं.
जाऊ द्या आता, कुठं जाणार.
आणि आता शेवटी मी कुठं जाणार?
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यानं नको का विचार करायला?
विचार करायला हवा.
काटे मावशी, आज मी एनकॉम शिकवलं त्याला, लोकांचं कष्ट करून स्वतःला दागिना सुद्धा दिले नाही,
बरोबर आहे, साहजिक आहे. मनाला दुःख होणार एवढं
तरी पण तो माझा विचार करू शकत नाही.
दुःख होणार हो एवढं सगळं आपण
त्याच्या त्याच्या फोनची सुद्धा वाट पाहते मी, तर रात्रीच्या दहाला फोन करतो.
वाटतं हो जीवाला तर काय.
आणि तीच मला बोलणार अजून. मी सगळं त्याला दिलं तरी पण तीच बोलतो मला. हा?
बाप होता तेव्हा एक शब्द बोलला नाहीये, आणि बाप गेला की माझा हाल केलं.
मग त्या तीच तर गंमत आहे सगळी.
हा?
ते मेन माणूस गेलं ना की संपलं.
हा. मेन माणूस गेला की माझा हाल लावले.
हाल हाल चालवलेले त्याचे.
हा. हा?
जाऊ ते जाते.
आज माझा बे
तुझी ती तारा, माझी पण तीच अवस्था आहे ना. मी त्याला एवढ्या लहानपणापासून बोट धरून चाललं, शिकवलं, शिक्षण दिलं, सगळं ते काय केलं. हा, मला इथं आणून सोडलंय.
ते म्हणते तुमचं कर्तव्य होतं, आपलं कर्तव्य होतं ना त्यावेळेस, आपण कर्तव्य केलं त्यांच्यासाठी.
मुलांना मोठं करताना स्वतः स्वतःला हरवून बसलो.
मुलं
किती केलं त्यांच्यासाठी, काय त्याला हेच नाही.
काय
केवढ्या यातना सहन करतो आपण. हा,
केले पण त्यांची आठवण नाही त्यांना आता.
त्यांना काही सुद्धा वाटत नाही आता म्हातारपणी. आता सांभाळायचं आपल्याला, आपल्याला त्यांनी सांभाळायचे दिवस इथं आणून सोडलंय. असं मला चुकूनही वाटलं नाही की आपल्याला असं पुढे जीवन जगावं लागल की वृद्धाश्रम दाखवतील. हा, माझा संसार त्याच्यासाठीच होता, पण त्याने त्याच संसार तुम्हाला बघा इथं आणून सोडलंय. हे काही बरोबर केलेलं नाही, हे काही मनाला रुचत नाही. माझ्या मनाला लागून राहिले नुसतं. रोज माझा श्रीपाद मला दिसायला हवा. मला वाईट वाटतं, मनाच वाईट वाटतं, मला काही करमत नाही, रात्रंदिवस झोप येत नाही. काय करू आता या मुलाची आठवण करू करू कसं जीवन जगू? एक क्षण सुद्धा मला अस्वस्थ होते मी रोज. पावलं पावलं आपल्याला आठवण येते त्यांची.
हा,
सगळं काही करून ठेवले त्यांचं, आपण कर्तव्य केलं.
आणि त्यांच्या आज त्यांच्या पाठीमाग आज माझी परिस्थिती ठेवली आहे. आणि स्वतःच्या बायकोला टू बी एच के मध्ये
राहू दे, राहा बाबांनो, आनंदात राहा.
मी म्हणते अरे तुमच्यासाठीच मी कमावलं, तुमच्यासाठीच केलं, आनंदी राहा, पण माझ्या एका भाकरीची तरी तुम्हाला आठवण पाहिजे.
कमाल हो हो की हो, पाहिजे पाहिजे. गप जातील हे दिवस पण, जाऊ दे, एवढं काही मनाला नको आता लावून घेऊ. येतील चांगले दिवस.
आता कधी येते वरती गेले हो, कधी येणार आहे चांगले दिवस? दुसऱ्या जन्मामध्ये हे जन्म सोडून गेल्यावर
शांत व्हा.
त्यावेळेस तर आपली त्यांची ओळख पण राहणार नाही. आपलाच माणूस आपल्याला सोडून गेला, आता ओळखतात का?
नाही.